kalyanमधील एका गेम झोनमध्ये लहान विद्यार्थी शाळा बंक करून पैसे चोरून खेळायला जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी याची गंभीर दखल घेत थेट गेम झोन चालवणाऱ्याला जाब विचारला. उलटसुलट उत्तरं दिल्याने संतापलेल्या मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी गेम झोनमधील कर्मचाऱ्याला कानशिलात लगावली. स्थानिक नागरिकांमध्येही यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. पालकांनी मुलांकडे अधिक लक्ष देणं आणि अशा ठिकाणी त्यांच्या उपस्थितीबाबत जागरूक राहणं ही सध्या काळाची गरज बनत चालली आहे.
डेला कोण स्टाफ असतो? बोलो त्याला,
स्टाफमध्ये कोण आहे? पुढे या ना जरा साहेब.
बोलो त्याला. मग तुला कळत नाही का रे, शाळेतल्या ड्रेस वर्दीवरती येतात पोरं, तुला कळत नाही का?
इकडे इकडे तू इकडे.
हा काय बोलणार म्हणजे? तुम्ही अलाउड आम्ही काय बोलणार म्हणजे?
काय बोलणार म्हणजे? काय बोलणार म्हणजे?
तुला सांगायला नको, शाळेतल्या वर्दीवर आले तुम्ही, जा घरी.
हा या या ह्या पिढ्या बरोबर करतो तू भडव्या. काय काय केलं तुझ्या भावाला आणशील का इथे खेळायला?
पोरं तुमच्या गेमच्या नादापायी घरातून पैसे घेऊन निघतात, शाळेत जात नाहीत.
आता मग 4000 रुपये घेतले त्यांनी.
तुला
जे लहान पोरं गल्ला करतात, गल्ला फोडून आणतो इथं येतो खेळायला. आणि हा भोडवा त्याला बोलतो की आम्ही काय करू?
मला परत सांगू स्टाफला असं काय.
अरे आमचं एकच आहे, तुम्ही पैसे का कमवा पण ही पिढी बर्बाद करू नका. टाळा लावे ना टाळा, पहिले सांगतो. हा उल्हास होय नाव माझं. हा हा साहेब कुठे गेले?
जाऊन दे, आपण गुन्हा दाखल करू यांच्या विरुद्ध. चला.
पोलीस स्टेशन यांच्यावर गुन्हा दाखल करायचा हे विद्यार्थी.
हा, त्यांचं काय काय रजिस्ट्रेशन आहे, काय यांनी चालू केलं ना त्याने, सगळे डॉक्युमेंट्स घेईल.
अरे आपण विचार करायचा, जर आपल्या घरातला विद्यार्थी किंवा लहान भाऊ जर इथं आला तर कुठे जायला? याला 5वी पर्यंत 90-95% मिळत होते, या इथे आल्यापासून त्याला 60 आणि 65% आलाय तो. कसं आहे, मी संध्याकाळी ऑफिसला बसलो होतो की एक 4-5 पालक आले आणि त्या पालकांनी मला सांगितलं की आमची मुलं गेल्या 8 दिवसापासून ह्या गेम झोनला येतात. हे पालकांना माहिती नाही. पालकांना सांगतो की आम्ही शाळेमध्ये गेलेलो आहे, शाळेला दांडी मारतात आणि पोरं ह्या गेम झोनमध्ये गेतात. त्या पालकांच्या त्या मुलांनी, एक 7-8 मुलं आहेत, मम्मीच्या पर्समधून, माझ्या आईच्या पर्समधून 500 रुपये आणले, नंतर आईची पर्स मिळाली नाही म्हणून वडिलांच्या खिशातून पर्स आणलं, पैसे आणले. त्याच्यानंतर दोन्हीकडनं मिळाले नाही तर त्यांनी साठवलेला जो पैसा होता, जो गल्ला असतो लहान मुलांचा, तो फोडला आणि ह्या गेम झोनमध्ये इथं 2 ते 3 हजार रुपये हरलेला आहे. आम्हाला जशी सूचना कळाली, जे पालक जेव्हा आल्या त्यानंतर आम्ही इथं आलेलो आहे. याला आमच्या पद्धतीने आम्ही समजवलेलं आहे की शाळेच्या गणवेशावर जर विद्यार्थी आला तर त्याला इथं एंट्री देऊ नका. ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग देतोय, नाहीतर जर पुन्हा असा प्रकार घडला तर हे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.